Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
असेल त्यांच्यावर आणि पुढील तपास करून मारेकरी 8 ते 10 जण आहेत. तुम्ही तो एकच जण मारेकरी सांगता, तो बी ऍक्सिडेंट झाला असं दाखवता. रुपाली ताईंना, मारेकऱ्यांना, रुपाली ताईच्या मारेकऱ्यांना, रुपाली ताईच्या हत्याकरांना, रुपाली ताईच्या हत्याकरांना, पोलीस अधिकारी DYSP, police अधिकारी DYSP त्यांच्यावर आणि पुढील तपास करून मारेकरी 8 ते 10 जण आहेत. तुम्ही तो एकच जण मारेकरी सांगता, तो बी ऍक्सिडेंट झाला असं दाखवता. ते आम्ही कदाही खपवून घेणार नाही. परत तुम्हाला सांगून देतो, आज जर आम्हाला इथं बसलो आहोत आम्ही, 302 सारखे गुन्हे जर तुम्ही दाखल करून आम्हाला ऑनलाईन कॉपी नाही दिली, तोपर्यंत आपण ही जागा सोडणार नाही. मान्य आहे ना सर्वांना? नाही, सर्वांनी मान्य करायचे. रुपाली ताईला, रुपाली ताईला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.